झेंडूच्या फुलांच्या भावामध्ये मोठी घसरण झाली आहे. प्रति किलो 5 रुपये भाव मिळत असल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. कष्टाने पिकवलेल्या फुलांना मातीमोल भाव मिळत असल्याचं पाहून अनेक शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या आवारात फुलं फेकून दिली आहेत.
पावसामुळं सर्व माल खराब झाल्यामुळं व्यापारी माल घ्यायला तयार नाही ते आणि घेतलेला माल बी विकणार नाही. दिवसभर पाऊस असतो आणि वातावरण बी पावसाचं असल्यामुळं ग्राहक बाजारात येत नाहीत, त्यामुळं व्यापारी माल घेत नाही. आणि जो घेतलेला माल आहे हा टिकेलच अशी गॅरंटी नाही आहे.
काय भाव?
तो संध्याकाळपर्यंत जर विकला नाही तर फेकूनच द्यावा लागणार आहे. झेंडूला 1 रुपयापासून 4 रुपये किलोपर्यंतचा भाव आहे. थोडेफार पैसे मिळाले, काहींनी खर्च वसूल केला फक्त गाडी भाड्याचा आणि माल देऊन गेले. बाकीच्यांनी बऱ्याच जणांनी माल सोडून निघून गेले. काही वाल्यांनी भाड्यापोटी गाडीवाल्यांना माल देऊन निघाले.
दिवाळीमध्ये झेंडूची मागणी वाढते तसे दरही वाढतात. दिवाळीत 100 ते 150 रुपये प्रति किलोनं विकला जाणारा झेंडू आज 5 रुपये किलोच्या दरानं पण कुणी घेईना झालाय. नाशिकचे शेतकरी 10-12 किलोच्या झेंडूची एक टोपली 50 ते 100 रुपये दराने विकतायत, पण आज कुणी तो घ्यायला तयार नाहीये, कारण पावसाने झेंडू ओला झालाय, त्यामुळे शेतकऱ्याला त्याच्या लागवडीचे पैसेही मिळणार नाहीत अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दिवाळीमध्ये दाराबाहेर कंदील लावल्याशिवाय दिवाळी असल्यासारखं वाटत नाही, म्हणून त्यात जर ते कंदील जरीकाम केलेल्या वस्त्रांचे असतील तर त्याची शोभा काही वेगळीच असणार आहे. दादरच्या साडी घरने यावर्षी असाच पैठणीपासून कंदील तयार करण्याचा सुंदर प्रयोग केलाय. कसे आहेत हे पैठण्यांचे कंदील पाहण्याच्या उत्सुकता सगळ्यांनाच आहे. बघूयात हे कसे आहेत.
दिवाळीची खरेदी ही कंदिलाशिवाय अपूर्ण असते. आपल्या घराच्या बाहेर एक छानसा सुंदरसा इको फ्रेंडली असा कंदील असावा असं प्रत्येकाला वाटत असतं आणि त्याच्यामुळेच दरवर्षी एक नवीन कंदील खरेदी केला जातो. आणि यावर्षी तुम्हाला जर त्याच्यामध्ये चांगला ऑप्शन मिळणार असेल तर तो कुणाला नको आहे. मी सध्या मुंबईच्या दादर परिसरातल्या साडीघर या दुकानात आहे आणि दरवेळेलाच काहीतरी नवीन परंतु परंपरागत अशी त्यांची पद्धत राहिलेली आहे. नवीन काहीतरी ते घेऊन येत असतात. यावर्षी त्यांनी आणले आहेत हे पैठण्यांचे कंदील. पैठणी आत्तापर्यंत आपण अंगावरच घालत होतो, परंतु या ठिकाणी तुम्ही बघता अतिशय सुंदर असे हे पैठणीपासून तयार करण्यात आलेले कंदील आहेत. मुख्य म्हणजे हे इको फ्रेंडली आहे, त्यामुळे कुणालाही ते घ्यावेसे वाटतात. सोनल राऊत आपल्याबरोबर, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सोनल, सगळ्यात आधी तर खूपच सुंदर असे हे कंदील आहेत. कुणाची ही संकल्पना आहे आणि यावर्षी हे नवीन आणलेले आहेत, तर याचा खप कसा आहे?
ॲक्च्युली ही संकल्पना आहे गौतम राऊत यांची. गेल्या वर्षीपासून आपण हे कंदील बनवतो आहे, पण गेल्या वर्षी ह्या कंदिलामध्ये आपण शेपट्या किंवा जी बॉर्डर फिरवलेली आहे ही कागदी होती, पण यावर्षी आपण कंप्लीट हा कापडी केलेला आहे, म्हणजे साडीचा केलेला आहे. जी ह्याला गोल्डन बॉर्डर आहे ती प्रॉपर जर आहे, खाली शेपट्या आहेत त्या देखील कापडीच आपण लावलेल्या आहेत, म्हणजे साड्यांपासून बनवलेल्या आहेत.
ट्राय अँड एरर असं जे म्हणतो, तर यावेळेला पावसाला लक्षात घेऊन हा बदल करण्यात आलाय.
एक असं नाही म्हणू शकत, पण ॲक्चुअली ते आमच्या पथ्यावर पडलं आहे. कारण आता जर म्हणजे या तुम्ही बघताय ह्या दिवाळीमध्ये पाऊस चालू आहे, कागदी कंदील कोणी खरेदी करत नाही आहे, तर त्यांच्यासाठी हे अगदी बेस्ट ऑप्शन होऊ शकतं. हा तुम्ही अगदी वॉशही करू शकता. म्हणजे लास्ट इयरचा कंदील आम्ही ठेवला होता, यावर्षी लिटरली आम्ही तो पाण्यात बुडवून काढला आणि सुकवला, तर तो ॲज it is होता. सो तुम्ही हा पुढच्या वर्षी किंवा पावसात तुम्ही लावू शकता, बिंदास लावू शकता, काहीही याला प्रॉब्लेम होऊ शकत नाही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप आकर्षक असे रंग आहेत पैठण्यांचे. पैठण्यांच्या नावांनुसार आम्ही या कंदिलांचं नावं ठेवल्याचंही ऐकतोय.
कंदिलांची नावं नाही आहेत बेसिकली ही. आपण ज्या ज्या प्रकारच्या साड्या वापरल्यात, म्हणजे पैठणी आहे, तंचोई सिल्क आहे, असे वेगवेगळे प्रकार वापरून आपण हे कंदील बनवलेले आहेत.
मागणी कशी आहेत आणि दर कसे आहेत? सर्वसामान्यांना परवडतील असे दर आहेत?
एक्झॅक्टली. आम्ही साड्यांचे कंदील जेव्हा बनवलं तेव्हा आम्ही त्याच्या प्राईज अशा एकदम वाढवल्या नाही, सर्वसामान्य माणसाला परवडतील अशाच आम्ही किमती ठेवल्या आहेत. म्हणजे 650 ऑनवर्ड्स हे कंदील आहेत. कागदी जर तुम्ही बाजारात बघायला गेलात तर 800, 900, 1000, अगदी सिटी लाईट मार्केटमध्ये बघितलं तर 2500पर्यंत कंदील आहेत. तर आपण असे रेट्स फार वाढवले नाही आहेत, जेणेकरून सर्वसामान्य माणसाला ते कंदील घेता यावेत. 650पासून ते 1050पर्यंत कंदील आहेत आपल्याकडे.
नक्की. आणि मागणी कशी आहे यांना?
मागणी गेल्या वर्षीही खूप होती आणि त्याचप्रमाणे यावर्षीही आहे. आणि यावर्षी जसं मी म्हणाली की पाऊस पडतोय त्या कारणाने देखील आम्हाला याचा फायदा झाला आहे आणि कस्टमर्सला देखील बेनिफिट मिळाला याचा.
नक्की. म्हणजे तुम्ही जर प्लास्टिकचा कंदील तर मुळात आता घेऊ शकत नाही, कारण प्लास्टिक बंदी आहे. कागदी कंदील घेतला तर एखाद वेळेला तो भिजण्याची शक्यता आहे आणि यावर्षी घेतलेला कंदील पुढच्या वेळेला वापरता येत नाही, बरेच वेळेला तो फाटतो किंवा मग त्याची शाईन जरा कमी होते. पण हा साड्यांचा कंदील असल्यामुळे तुम्हाला हा पुढल्या वर्षी, जसं सोनल म्हणाली, अगदी पाण्यात बुडवून काढला तरी त्याची शाईन जशीच्या तशी राहणार आहे. त्यामुळे हा वर्षानुवर्ष तुम्हाला वापरता येण्यासारखाचा कंदील आहे आणि त्यामुळं याची जी किंमत आहे ती सुद्धा आपल्याला परवडणारी अशी किंमत आहे असं म्हणायला हरकत नाही आणि म्हणूनच कदाचित या कंदिलांची मागणी ही वाढत चाललेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बाळकृष्ण शेट्टीसह प्रणाली कापसे, News18 Lokmat, Mumbai.
त्यामुळे आकाश कंदिलांमध्ये सुद्धा आता नवीन ट्रेंड पाहायला मिळतोय. जाऊया पुण्यामध्ये. पुण्याच्या रस्त्यांवर आज अनोख्या अभ्यंग स्नानाचा सोहळा पार पडला. सिग्नलवर भीक मागून जगणाऱ्या मुलांनाही दिवाळ सणाचा आनंद लुटता यावा यासाठी पुण्याचे माजी उपमहापौर आबा बागुल यांनी या सर्व अनाथ मुलांना स्वतःच्या हातानं उटणं लावून आंघोळ घातली, नवे कपडे दिले, स्वतःच्या हातानं फराळ खाऊ घातला, त्यांच्यासोबत फटाके वाजवून दिवाळीही साजरी केली. या अनपेक्षित आनंदानं ही मुलंही पार हरखून गेली आहेत. आबा बागुल गेली 7 वर्ष अशाच पद्धतीनं अनाथ मुलांसोबत दिवाळी साजरी करतायत.
Happy Diwali.
Happy Diwali.
तू म्हण.
छान वाले.
बहुत अच्छा लगा. ये भैया लोग को आया ना तो गर्म पानी से नहलाया और लड्डू भी दिया, कपड़े भी दिया. बहुत आज खुशियाँ दी है भैया लोगों ने.
कपडे दिले, आंघोळी केले, सगळे ठबुकडे दिले, सगळे दिले आपल्याला.
अशी दिवाळी कधी साजरी झाली?
नाही झालं.
कसं वाटतंय आज?
छान वाटते. हॅपी दिवाळी.
या सामाजिक उपक्रमानं अनाथ मुलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलायला लागलेला आहे.